काही प्रत्यक्षदर्शींच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत.
अपोजिट डायरेक्शन से आने वाली जो कर्नाटक एक्सप्रेस है, उस गाड़ी की वजह से कुछ यात्रियों को इंजरी होने की जो घटना है वो हमारे सामने आई है। उन यात्रियों को हम लोग मेडिकल मदद पहुंचाने की प्रयास कर रहे हैं। स्थानिक प्रशासन है उससे भी मदद ली जा रही है। उसी के साथ में रेलवे की जो Accident मेडिकल रिलीफ वैन होती है वो भी भुसावल से ऑलरेडी निकल चुकी है और वहाँ पहुँचने में है। हम लोगों का प्रयास चल रहा है कि जिन यात्रियों को ये इंजरी हुई है उन यात्रियों तक जो मेडिकल हेल्प है वो हम जल्द से जल्द पहुंचा सके।
सर, ऐसा भी कहा जा रहा है कि आठ सात से आठ लोगों की मौत भी इसमें कितनी, इसके बारे में क्या?
देखिए, अभी तक ऐसी कोई जानकारी अपने पास नहीं आई हुई है, किंतु वहाँ पे कुछ यात्रियों को जो है वो चोट आने की जो खबर है वो इन्फॉर्मेशन अब तक अपने पास में आ चुकी है।
सर, फिलहाल रेलवे की तरफ से क्या रिलीफ उनके लिए किया जा रहा है?
रेलवे की तरफ से दोनों चीज़ें हैं। यहाँ पे एक जो स्थानिक प्रशासन है उससे मदद हम लोगों ने ली है, उसी के साथ में जो वहाँ पे डॉक्टर्स होते हैं उनसे भी हम लोगों ने मदद ली है। उसके अलावा जो रेलवे की अपनी Accident रिलीफ मेडिकल वैन होती है वो भी भुसावल से ऑलरेडी निकल चुकी है और जो स्थानक है जहाँ पे ये घटना हुई है उसके पास पहुँचने में है।
सर, एकदा थोडंसं मराठीत एकदा पुन्हा थोडंसं मिलेगा. Rolling role sir.
लखनौकडनं mumbai स्थानकासाठी निघालेली Pushpak Express जी आहे ती jalgaon स्थानकावरनं साधारण चार वाजता दरम्यान निघाली होती. त्यानंतर पाचोरा स्थानकाच्या जवळ या गाडीमध्ये अलार्म चेन पुलिंग झाली. यानंतर काही प्रवासी जे आहेत ते या गाडीतनं खाली उतरले होते. ह्या प्रवासी खाली उतरले असताना बाजूच्या ट्रॅकवरनं जाणारी कर्नाटक एक्सप्रेस जी बेंगलोरवरून दिल्लीसाठी जाते, या एक्सप्रेस गाडीने काही प्रवाशांना इंजुरी झाल्याची, धक्का बसल्यामुळे इंजुरी झाल्याची जी प्राथमिक माहिती आहे ती आपल्याकडे आलेली आहे. या एक्सप्रेसमुळे ज्या प्रवाशांना इंजुरी झालेली आहे त्या प्रवाशांपर्यंत वैद्यकीय मदत पोहोचवण्याचा प्रयत्न मध्य रेल्वेद्वारा केला जात आहे. यामध्ये आपण स्थानिक प्रशासनाची मदत घेतो आहोत. याचसोबत प्रत्येक स्टेशनवरती तिथे जे जवळचे डॉक्टर्स आहेत, जवळचे हॉस्पिटल्स आहेत त्यांची देखील आपण मदत घेतो आहोत. आणि रेल्वे प्रशासनाची जी Accident रिलीफ मेडिकल व्हॅन असते ती देखील भुसावळ स्थानकावरनं निघालेली आहे आणि लवकरच त्या स्थानकावरती जिथे ही घटना झालेली आहे तिथे पोचत आहे. यानंतर आपल्याला तिथल्या प्रवाशांची जी तब्येत आहे किंवा त्यांना जे आवश्यक प्राथमिक वैद्यकीय उपचार आहेत ते नक्कीच दिले जातील आणि लवकरात लवकर त्या प्रवाशांच्या सोयीसाठी किंवा त्यांना या ॲक्सिडेंटमधनं जी इंजुरी झालेली आहे त्याच्यातनं त्यांची सुधारणा व्हावी यासाठी प्रयत्न मध्य रेल्वे प्रशासनाकडून केले जात आहेत.
किती माहिती आकडा आलेला आहे तुमच्यापर्यंत आज?
आत्तापर्यंत आपल्याला सात ते आठ प्रवाशांना इंजुरी झालेली आहे असा आकडा आपल्याकडे आत्तापर्यंत आलेला आहे.
सर, पण
सात ते आठ प्रवाशांना. हां,
लँड जी चेन पुलिंग झाली त्याच्यातून खाली उतरल्यामुळे हा अपघात झाला.
होय, चेन पुलिंग झाली. चेन पुलिंग झाल्यानंतर प्रवाशी त्या गाडीतनं खाली उतरले आणि त्या काय मिड सेक्शनमध्ये असल्यामुळे या मिड सेक्शनमध्ये दोन्ही साईडनी प्लॅटफॉर्म नाही आहे. काही प्रवाशी त्यातनं खाली उतरले आणि खाली उतरलेल्या प्रवाशांना जे आहे त्यांना तो अंदाजा नव्हता की दुसऱ्या साईडनी जी येणारी गाडी आहे त्याची कल्पना त्या स्थानकावरती येऊ शकत नाही, मिड सेक्शनमध्ये येऊ शकत नाही. त्याच्यामुळं बाजूनी येणाऱ्या गाडीची जी धडक आहे ती काही प्रवाशांना तिथे बसलेली आहे.
ओके.
हम्म. हम्म. हम्म.
Sir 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 अ, सर आज आज jalgaon में अ, एक घटना हुई है.
हम्म. हम्म.
अ, क्या कुछ जो है घटना की जानकारी सामने आई है और रेल्वे की ओर से क्या कुछ जो है मदद किया गया?
देखिए, jalgaon में जो Pushpak Express है जो लखनऊ से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस की तरफ आ रही थी, इस गाड़ी में पचोरा।
Zee चोवीस तास.